वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून बदलापुरात तीन दिवसीय आगरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान कार्मेल हायस्कूलच्या तालुका क्रीडा संकुलात हा महोत्सव पार पडणार आहे. या महोत्सवाच्या निमित्तानं फोकलोक, भारूड तसंच दिग्गज कलाकारांच्या कार्यक्रमांचा बदलापूरकरांना आस्वाद घेता येईल. तसंच यावेळी नवी मुंबईतील विमानतळाला लोकनेते दि.बा.पाटील यांचं नाव देण्याचा ठराव देखील घेण्यात येणार असल्याची माहिती महोत्सवाच्या आयोजकांनी दिली आहे. बदलापूरमध्ये होणाऱ्या या आगरी महोत्सवासाठी कार्मेल हायस्कूलच्या मैदानात जय्यत तयारी करण्यात आली आहे. सव्वीस डिसेंबरला संध्याकाळी पाच वाजता आगरी महोत्सवाचं उद्घाटन होईल. पहिल्या दिवशी फोकलोक हा लोकसंगीताचा कार्यक्रम होईल, तर सत्तावीस डिसेंबरला आगरी कल्चर या कार्यक्रमाअंतर्गत श्वेता दांडेकर, रेश्मा चतुरे, परमेश माळी, सोनाली भोईर यांच्या गाण्यांचा तसंच गौतमी पाटीलच्या नृत्याचा कार्यक्रम पार पडेल. आगरी महोत्सवाची सांगता रविवारी सुप्रसिद्ध गायक दर्शन रावल आणि संजू राठोड यांच्या गाण्यांच्या कार्यक्रमानं होईल. या महोत्सवाच्या माध्यमातून बदलापुरातील नवनिर्वाचित नगरसेवकांचा सन्मान केला जाणार आहे. तसंच राजकीय, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना आगरी समाजभूषण पुरस्कार देऊन.
या वर्षीचा हा सातवा आगरी महोत्सव बदलापूरचा दिनांक सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी Ambernath क्रीडा संकुलच्या आपण ज्या ठिकाणी बसलो आहे या जागेत पार पडणार आहे. दरवर्षी जसा तो भव्य दिव्य असतो तसाच महोत्सव यावर्षी देखील असणार आहे. यावर्षीच्या पहिल्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेला फोल्क लोक हा जो एक तरुणांचा एक कार्यक्रम अतिशय ट्रेंडिंगला आहे. आपल्या महाराष्ट्राची लोकसंस्कृतीवर आधारित संगीत कार्यक्रम जो आहे तो हा लोकसंगीताची वारी असं ते त्याचं साधारण शीर्षक आहे.
लोकसंगीताची वारी,
हा कार्यक्रम पहिल्या दिवशी असणार आहे. दुसऱ्या दिवशीच्या महोत्सवामध्ये आगरी कल्चर, आगरी समाजा भाषेतील गीतं, आगरी कलाकार असा आगरी समाजाशी किंवा भाषेशी निगडीत भव्य दिव्य कार्यक्रम असणार आहे. त्या दिवशी जे तरुणांच्या गळ्यातली ताईत गौतमी पाटील देखील बदलापूरला हजेरी लावणारे, आपला परफॉर्मन्स दाखवणार आहे. आणि शेवटच्या दिवशी हां श्वेता दांडेकर याही दुसऱ्या दिवशी आहेत.
श्वेता दांडेकर.
आणि तिसऱ्या दिवशी रविवारी अतिशय मोठे दोन कलाकार बोलले आहेत. दर्शन रावल दीड तास परफॉर्मन्स करतील आणि संजू राठोड हे दीड तास परफॉर्म करतील. हे दोन्ही कलाकार सध्याच्या नऊ तरुणांच्या अगदी गळ्यातल्या ताईत आहेत, संगीत क्षेत्रातला ते अतिशय मोठी नावं आहेत आणि बदलापूरकरांना ही अशी चांगल्या कलाकारचा लाईव्ह ऐकायचा संधी असणार आहे. या वर्षीचा आमचा आगरी विचार परिषदेचा ठरावाचा विषय असणार आहे, आगरी भाषा ही रोजच्या वापराची भाषा केली पाहिजे. आपण कितीही शिकलो, डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, वकील असतील, अजून काय काय असतील, परंतु आपण आपसात बोलताना आगरी समाजाने आपल्या बोली भाषेचा वापर केला पाहिजे. अशा प्रकारचा आग्रह या ठरावामध्ये आम्ही समाजा धरणार आहेत. आणि दुसरा ठरावाचा विषय असणार आहे, नवी मुंबई या ठिकाणी सुरू झालेला जो विमानतळ आहे याला या परिसरातील सर्व भूमिपुत्र, त्यात आगरी कोळी असं नाही, सर्व भूमिपुत्रांची आग्रही नाही म्हणता येणार, हट्टाची मागणी आहे की त्या विमानतळाला लोकनेते दि.बा.पाटील विमानतळ असं नाव दिलं.
हा कार्यक्रम होतोय तो सर्वसमावेशक कार्यक्रम होत असताना तीन दिवसाचा, एक दिवसाचा नाही तर तीन दिवसाचा कार्यक्रम होतो. त्याच्यामध्ये लोकफोक आहे, त्यानंतर संजू आणि दर्शन रावल हे येतात, त्यांची तर क्रेज आहे. म्हणजे थातूर मातूर कार्यक्रम न ठेवता, न ठेवता अत्यंत उच्च दर्जाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. बरं, हा कार्यक्रम ठेवल्यानंतर मी आत्ताच ऐकलं की भारूडसुद्धा ठेवलेलं आहे. म्हणजे सर्व क्रीडा क्षेत्रातल्या मान्यवरांचा सत्कार आहे, सामाजिक क्षेत्रातल्या मान्यवरांचा सत्कार आहे, निवडून आलेल्या नगरसेवकांचा सत्कार आहे, शैक्षणिक क्षेत्रातल्या मुलांचा सत्कार आहे. आणि हा असा समाज हे कार्य करत असताना निव्वळ मनोरंजन नाही साधत आहेत, तर badlapur च्या तमाम नागरिकांना संस्कृती शिकवते. प्रत्येक समाज या ठिकाणी प्रत्येक जातीचा धर्माचा हा कार्यक्रम होत असताना आगरी समाज हा समस्त badlapur चा विचार करून हा कार्यक्रम पार पडतोय. आणि तुम्हाला सांगायला मला आवडेल की आगरी समाज नुसतं मनोरंजनाचा कार्यक्रम न करताना या आगरी समाजामधले असलेले तरुण हे उद्याच्या भारताचा, उद्याच्या महाराष्ट्राचा दुवा होऊ पाहत आहेत. शैक्षणिकदृष्ट्या असतील, क्रीडा क्षेत्रामध्ये असतील, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये असतील, सर्व क्षेत्रावर आज आगरी तरुण हा या ठिकाणी सामावलेला आहे. कुळगाव badlapur नगरपालिकेमध्ये सुद्धा आगरी तरुणांची संख्या खूप मोठी आहे आणि म्हणून या badlapur ला नव्हे तर उभ्या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम हा आगरी समाज करेल, याच्यामध्ये माझ्या.
मी समाजाच्या सर्व नेत्यांना, समाजाच्या सामाजिक काम करणाऱ्या आगरी समाज आणि आगरी युवक संघटना या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की इलेक्शन झालेलं आहे, इलेक्शनचं वारं संपलेलं आहे, आता सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे जे जे नगरसेवक निवड निवडून आलेत, नगराध्यक्ष असतील, या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी आगरी समाजाकडून आणि श्री वामनशेठ म्हात्रे फाउंडेशनकडून विनंती करतो. आणि badlapur मधील तमाम जनतेला विनंती करेन की आपणही ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.